निसर्गाची देणगी, शिराळ्यात दुर्मिळ खापर खवल्या सापाचं दर्शन, सर्पमित्रांनी केले सुरक्षित स्थलांतर. सर्पमित्र आणि वन्यजीव अभ्यासकांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची घटना शिराळा येथे नुकतीच घडली आहे. येथील गुरुवारपेठ येथे दुर्मिळ समजला जाणारा आणि विशेषतः खापर खवल्या जातीचा बिनविषारी साप आढळून आलाय. निसर्गातील जैवविविधतेने प्रतीक असलेला हा साप दृष्टीस पडल्याने पर्यावरण प्रेमींनी समाधान व्यक्त केलंय. सध्या अनेक दुर्मिळ वन्यजीव आणि सरपटणारे प्राणी मानवी वस्तीत दिसून येत असताना शिराळा येथे खापरखवल्या सापाचं दर्शन होणं हे येथील समृद्ध नैसर्गिक वातावरणाची साक्ष आहे. गुरुवारपेठ येथील सूर्यकांत शहा यांच्या घराजवळील नाल्याजवळ विपुल शहा यांना हा साप दिसला. काळ्या रंगाचा पिवळ्या पिवळ्या ठिपक्यांचा 1 फूट लांबीचा सदर साप दिसल्यावर तातडीनं वनपाल दत्तात्रय शिंदे यांना याबाबत कळवण्यात आले. प्राणीमित्र सुशीलकुमार गायकवाड तातडीनं या ठिकाणी आले. यावेळी विपुल शहा गायकवाड यांनी अत्यंत काळजीपूर्वक आणि शास्त्रीय पद्धतीने या दुर्मिळ सापाला पकडले. कोणत्याही प्रकारचा त्रास न होता त्याला सुरक्षितरित्या पकडून वनविभागाच्या मदतीनं त्याच्या नैसर्गिक आणि सुरक्षित अधिवासात त्याला सोडून देण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Shirala.